घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये नानांना आउटहाऊसमध्ये ठेवलेलं आहे. तिथून नाना तर बाहेर येत आहेत आणि आता सारंगसमोर नानांचं सत्य येत आहे आणि सारंग आणि आता इकडे सुमित्रा ऐश्वर्याची हकलपट्टी करतायत. पण इथे एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. प्रेग्नेंट आहे ऐश्वर्या हे सत्य समजतंय. तर ऐश्वर्या कशी प्रेग्नेंट, काय प्रेग्नेंट, पण सारंग कोणताही पुढचा मागचा विचार न करत ऐश्वर्याला फरफटत कसा बाहेर काढतो, नानांनी काय बोलले त्याच्यामुळे ऐश्वर्याचं दुसरं कारस्थान समोर आले, सगळं सगळं पाहू. इकडे आता सारंग ऐश्वर्याशी जरा जास्तच जवळीक करत असतो आणि सारंग ऐश्वर्याला जास्तच जरा प्रेमात घेण्याचा प्रयत्न करत असतो. ऐश्वर्याच्या रूममध्ये काय झोपत असतो त्यावेळेला ऐश्वर्याला ही गोष्ट कळत नाही, पण ज्या वेळेला ऐश्वर्या दारूच्या नशेत असते त्यावेळेला सारंग आणि ऐश्वर्या हे दोघंजणं नवरा बायकोच्या नात्याने पूर्णपणे एकत्र आलेले असतात. हे ऐश्वर्याला आठवत नसतं, पण हे सारंग शुद्धीमध्ये असताना झालेलं असतं आणि याचाच परिणाम जेव्हा ऐश्वर्याला घराबाहेर काढणार तेव्हा दिसणार असतो. आता पोलिसांना आउटहाऊसमध्ये नानांच्या रणदिव्यांच्या कुणाला तरी ठेवलंय हा सुगावा लागलेला असतो एका अज्ञात व्यक्तीने, जो महिपतच्या विरोधात काही कारस्थान करू शकत नसतो, पण महिपतला या सगळ्यामध्ये त्याला आता अद्दल घडवायची असते आणि सयाजीचा पण तो दुश्मन असतो. तो पोलिसांना टिप देतो की नानासाहेब रणदिव्यांच्या इथे कुणाला तरी किडनॅप करून ठेवले. पोलीस ज्या वेळेला त्या ठिकाणी जातात त्यावेळेला नानांना पाहून ते हादरतात. पोलीस नानांना म्हणतात, तुम्ही इथे? नानासाहेब सांगतात, ज्या वेळेला घराचे वाशे फिरतात ना तेव्हा ही अशी अवस्था होते. घरामध्ये आमच्या जी सून आले ना त्या सुनेमुळेच हे सगळं प्रताप घडलेले आहेत. त्या सुनेने या सगळ्यामध्ये आम्हाला पार बरबाद करून टाकलेलं आहे आणि तिनेच मला इथे किडनॅप केले. पोलीस म्हणतात, आत्ताच्या आत्ता आम्ही तुम्हाला घरी घेऊन जातो. असं म्हणत पोलीस आता नानांना घरी घेऊन येतात. ज्या वेळेला पोलीस नानांना घरी घेऊन येतात, ऐश्वर्या पूर्णपणे हादरते. सगळ्यांनाच धक्का बसतो. काही लोकांना पॉझिटिव्ह धक्का बसतो तर काही लोकांना निगेटिव्ह धक्का बसतो. आता इकडे सुमित्रा म्हणते, तुम्ही आलात, तुम्ही जिवंत आहात. यावरती मला तर या लोकांनी पूर्णपणे सांगितलं की ऋषिकेश जानकीने तुम्हाला मारलंय आणि या सगळ्यामध्ये प्रॉपर्टीसाठी हे सगळं केलंय. नाना चिडतात आणि ऋषिकेश जानकी हे असं काही करू शकत नाहीत, या गोष्टीवरती तुझा विश्वास नाही आहे, तू या सगळ्यावरती त्यांच्यावरती विश्वासच कसा ठेवलास, तुला समजत नाही आहे? सुमित्रा, सगळ्यात पहिले चुकलीस ती तू चुकलीस, या ऐश्वर्याला सून करून घेतलंस, असं म्हणत तर सारंगला थोबाडीत देतात. आणि नाना सांगायला लागतात, मला आपल्याच आउटहाऊसमध्ये ठेवण्यात आलं होतं आणि सगळा आरोप ऋषिकेश आणि जानकी यांच्यावरती घेण्यात आला. आणि ते सारंगला सांगतात, तुझी बायको, तुझ्या बायकोने हे सगळं केलंय, तुझी बायको आणि आता तिचा जो कोणी आहे ना बाप, त्या बापाने हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती सारंग हादरतो, नाना काय बोल. यावरती आता इकडे सयाजीराव सांगतात हो. इकडे आता नाना सांगायला लागतात हो, ही गोष्ट अशीच आहे. तुझ्या बायकोनेच या सगळ्यामध्ये मला आता तिकडे डांबून ठेवलं. मला डांबून या सगळ्यामध्ये या गोष्टी तिनेच केलेल्या आहेत. तुला कळतंय का? तुम्ही दोघंजणं ऋषिकेश आणि जानकी यांच्यावरती आरोप करत होतात, त्यांना या सगळ्यामध्ये मारण्याच्या गोष्टी करत होतात आणि आता त्यांनी मला मारलं असं सांगत होतात, पण या गोष्टी वेगळ्या आहेत. त्या गोष्टी ज्या घडल्यात ना त्या गोष्टींना आता बदलता येणार नाही आहे. यावरती आता सांगायला लागतो इकडे ऋषिकेश, नाना नाना तुम्ही शांत व्हा. नाना म्हणतात मी आणि मी कसा शांत होऊ? या सगळ्यामध्ये आता शांत होण्यासाठी मला आता काहीच हे नाही सुचत आहे. मग मी कुठच्या दिव्यातनं गेलो आहे ना, ते दिव्य फक्त आणि फक्त मला माहिती आहे. मला या सगळ्यामध्ये कळतंय काय नक्की माझ्या बाबतीत झालंय ते. आणि म्हणून म्हणून आता या घरामध्ये ही ऐश्वर्या ही साप राहणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सारंग सांगतो मी मुळातच ऐश्वर्याला ठेवणार नाही. आणि सारंग ऐश्वर्याला फरफटत खाली आहे. सारंग ज्या वेळेला ऐश्वर्याला फरफटत खाली आणतो त्यावेळेला सारंग आता सांगायला लागतो आत्ताच्या आत्ता बाहेर चला, तुम्ही माझ्या नानांना किडनॅप करून ठेवलं, तुम्ही माझ्या नानांना या सगळ्यामध्ये अडकवलं. यावरती ऐश्वर्या म्हणते नाही सारंग, नाना खोटं बोलतायत. त्या दिवशी पण नाना म्हटले होते ना की या सगळ्यामध्ये जानकी वहिनीने ढकललं, मग आत्ता नाना कसं खोटं बोलू शकतात की मी हे सगळं केलं? यावरती आता सुमित्रा सांगते म्हणजे आता ही मुलगी नानांना पण खोटं ठरवणार. यावरती आता इकडे सांगायला लागतात नाना मला नाही फरक पडत, मला कुणी खोटं ठरवू दे कुणी खरं ठरवू दे, मला या सगळ्यामध्ये फक्त या मुलीला घराबाहेर काढायचं आहे. ही मुलगी जिथपासून आपल्या घरात आली तिथपासून या सगळ्यामध्ये आपल्याबद्दल आपल्या घरामध्ये वाद निर्माण झाले. त्याआधी आपलं घर काय होतं? या मुलीने खोटे दागिने बनवले, रणदिव्यांची बदनामी केली, आपली कंपनी हडप करण्यासाठी हा सगळा प्लॅन होता. ऋषिकेश जानकीला बदनाम करण्यासाठी हा सगळा प्लॅन होता आणि हाच प्लॅन मला समजला, तोच प्लॅन मी घरच्यांना सांगणार म्हणून हिने ढकललं. ढकलल्यावरती ओवीची धमकी दिली की याच्यामध्ये ओवी आता जीवे मारीन, ओवीला मी किडनॅप करीन, ही धमकी दिली. आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता मी जानकीचं नाव घेतलं, नाहीतर मी जानकीचं नाव आयुष्यात कधीच घेतलं नसतं. आणि त्यानंतर सुमित्रा, तू विश्वास ठेवावा तरीसुद्धा तू सुद्धा या दोघांना लांब केलंस आणि या दोघांना लांब करून तू आता त्यांच्यावरती संशय घेतलास. सुमित्रा, तुला लाज वाटत नाही आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते नाना खोटं बोलतायत, नाना तुम्ही खोटं बोलताय. इकडे आता सारंग सांगायला लागतो नाना नाना खोटं बोलतायत आणि तुम्ही तुम्ही खरं बोलताय का? ऐश्वर्या, जरा तरी जनाची नाही तरी मनाची लाज बाळगायला शिका. नाना का खोटं बोलतील ही गोष्ट आता मलाच कळत नाही आहे. तुम्ही किती खोटारड्या आहात ना हे मला समजलेलं आहे.
बाद झालं, बाद झालं या सगळ्यामध्ये. आता मला कुणाचं काही ऐकायचं नाही आहे. आत्ताच्या आत्ता ही ऐश्वर्या घराबाहेर. असं म्हणत आता इकडे सारंग ऐश्वर्याचा हात धरतो, ऐश्वर्याला फरफटत बाहेर काढायला लागतो आणि सयाजीरावांना आत्ताच्या आत्ता मी बोलवतोय आणि तुमच्या मुलीला इथून घेऊन जा. ऐश्वर्या म्हणते, सारंग असं करू नका, सारंग ऐका, सारंग असं करू नका. असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये माफी मागायला लागते. सारंग म्हणतो, चुकीला माफी नाही. नाना म्हणतात, जर माझा मुलगा असशील ना तर आत्ताच्या आत्ता हिला घराबाहेर काढ. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, नाना मी हिला घरात ठेवणारच नाही आहे. मी आत्तापर्यंत विचार करत होतो की जानकी वहिनींनी तुम्हाला या सगळ्यात ढकललं आहे म्हणून मी जानकी वहिनीचा राग करत होतो आणि आत्ता या सगळ्यामध्ये सत्य ज्या वेळेला समोर आलं आहे त्यावेळेला मी आता कशी हिला इथे ह्या घरामध्ये ठेवीन, या घरामध्ये हिला अजिबात ठेवणार नाही. असं म्हटल्यावरती तिला आता फरफटत तो बाहेर काढतो. जानकी येते आणि जानकी म्हणते, भाऊजी हिला असं नाही, हिला पोलिसांच्या ताब्यात द्या. पोलीस आलेले आहेत ना, आणि पोलीस आलेले आहेत त्यामुळे पोलिसांच्याच ताब्यात द्या आणि आपण हिच्यापासून सुटका करूया, कारण ही जर का बाहेर राहिली ना तर ही आपल्याला या सगळ्यामध्ये पुन्हा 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 त्रास द्यायला कमी नाही करणार. असं म्हटल्यावरती मग आता पोलीस तिकडे ऑलरेडी आलेले असतात. नानांच्या स्टेटमेंटवरून पोलिसांना अटक करायला काहीच हरकत नसते. त्यामुळे पोलीस आता नानांच्या एका स्टेटमेंटवरून ऐश्वर्याला अटक करण्यासाठी समोर. ऐश्वर्या किंचाळायला लागते, नाही मला सोडा. यावरती सारंग म्हणतो, आत्ताच्या आत्ता इथून चालत्या व्हा. तुम्ही आत्तापर्यंत जे काही केलंयत ना त्यामुळे तुम्हाला इथे थारा नाही आहे. का वागलात तुम्ही असं? मी तुमच्यावरती खरं प्रेम केलं होतं आणि तुम्ही मला धोका दिलात. ऐश्वर्या बाद झालं, चुकीला माफी नाही, इथून आत्ताच्या आत्ता निघून जा. ऐश्वर्या म्हणते, सारंग नाही, तुम्ही असं नाही करू शकत, सारंग नाही, तुम्ही असं नाही करू शकत. आणि ऐश्वर्या बेशुद्ध पडते. सारंग आता विचार करतो, हे काय? आणि त्याच वेळेला ऐश्वर्या बेशुद्ध पडल्यावरती ती आता पूर्णपणे इकडे आता झोपून राहते. ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन शिजत असतो हे मात्र नक्की. म्हणून आता इकडे डॉक्टर वगैरे येतात ऐश्वर्याला चेक. डॉक्टर ऐश्वर्याला चेक करून बाहेर येतात. डॉक्टर ऐश्वर्याला चेक करून बाहेर आल्यावरती सांगायला लागतात, गुड न्यूज आहे मिस्टर सारंग, तुमच्याकडे गुड न्यूज आहे, तुम्ही बाप बनणार आहात. आता सारंगला कळतच नाही की या सगळ्यामध्ये काय रिॲक्ट करू. सारंग आता डॉक्टरांना म्हणतो, काय? यावरती आता इकडे नानांचं हे सगळं घडलेलं असतं आणि त्याच्यातच ऐश्वर्या प्रेग्नंट. त्या दिवशी जेव्हा ऐश्वर्या दारू प्यायलेली असते आणि त्याच दिवशी हे सगळं घडलेलं. आता सुमित्रा सांगत असते, सारंग भावनेच्या भरात अजिबात अडकू नकोस आणि त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता तू लगेचच हिला सयाजीरावांकडे पाठव. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, हो आई, मी या सगळ्यामध्ये तिला आता अजिबात घरात ठेवणार नाही आहे. यावरती सुमित्रा सांगायला लागते, तू या सगळ्यामध्ये तिला पोलिसात नको देऊस फार फार तर, पण तिला सयाजीरावांच्या घरी ठेव. ही घाण आता आपल्या घरात. त्यावरती मूर्ख जानकीला नेहमीप्रमाणे पुळका येतो की नाही नाही, या घराचा वंश तिच्या पोटात वाढतोय, आपण तिला कसं पाठवून द्यायचं. ऋषिकेश चिडतो, जानकी बाद झालं, आता तरी तू सुधार. ही जर बाई आपल्याला या सगळ्यामध्ये इतका त्रास देते तरीसुद्धा तिला ह्या घरात ठेवणार. यावरती जानकी सांगायला लागते, हो, कारण तिच्या पोटामध्ये आपल्या घराचा वंश वाढतोय, आपण असं नाही करू शकत. त्यांनी जरी मूर्खपणा केला तरी आपण नाही करू शकत, असं म्हणत जानकी पुन्हा एकदा आता हे करते. पोलीस म्हणतात, काय तुमचं ठरतंय, आम्ही इकडे थांबायचं, हिला घेऊन जायचं आहे की नाही जायचं आहे? पोलीससुद्धा कन्फ्यूज असतात. जानकीने सगळ्यांनाच कन्फ्यूज करून टाकलेलं असतं. आता या सगळ्यामध्ये ऐश्वर्या प्रेग्नेंट असल्याचा फायदा घेऊन ती या घरात राहणार की घराबाहेर जाणार, पाहणं रंजक.